नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. अखेर भिंत तयार झालेली आहे, आपण पाहू शकताय.
सकाळी 9 वाजता पादुका पूजन, दुपारी
जी मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट असा पडलेला आहे असं सांगायला देखील हरकत नाही. तब्बल 1.5 ते 2 महिन्यानंतर ही भिंत तयार झालेली आहे, परंतु अखेर भिंत तयार झाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण या ठिकाणी रहदारीचा रोड आहे आणि रहदारीच्या रोडच्या ठिकाणी ही भिंत नव्हती, त्याच्या पाठीमागे विहीर आहे. तर विहिरीमध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये या संदर्भात आपण या ठिकाणी बातमी दाखवली होती आणि या संदर्भात नगरपालिकेने याची खबरदारी घेऊन अशी छानपैकी या ठिकाणी भिंत बांधलेली आहे आणि आपण वेळोवेळी त्याची बातमी लावून धरल्यामुळं वेळोवेळी आपण त्याची खबरदारी देखील घेऊन पूर्णपणे या भिंतीचा पाठपुरावा करून आज अखेर ही भिंत तयार झालेली आहे. नगरपालिकेला या संदर्भात आपण धन्यवाद देऊया आणि कोणताही अनुचित प्रकार होण्या अगोदर ही भिंत त्यांनी बांधलेली आहे, त्या संदर्भात त्यांचं अभिनंदन करूया. कॅमेरामॅन सह मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.